Namaste नांदेडकर. Nanded गाडेगाव मार्गे मुदखेडला जोडला जाणारा हा रस्ता एकोणीस फेब्रुवारी रोजी बंद करण्यात आला आणि सांगण्यात आलं की अवघ्या दोन महिन्यामध्ये या रस्त्याचं काम पूर्ण होईल, पण आज सहा महिने झालेले आहेत आणि या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाहीये. या मार्गावरती असलेल्या गावकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या गावकऱ्यांची मुलं बाजूला असलेल्या शाळेमध्ये शिकायला आहेत आणि या पटरी मार्गाने पायी चालत जावं लागतं. पावसाळ्याचे दिवस त्यात चिखल आणि शेतकऱ्याची मुलं असल्या कारणाने शेतीचं काम सोडून त्या विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाऊन यावं लागतं. बरं एवढंच नाही तर या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून जो बनवलेला आहे त्या रस्त्याचे हाल जर बघितले, त्या रस्त्याने गाडी जाणे तर सोडाच, माणूस पायी सुद्धा चालू शकत नाही, एवढी बिकट अवस्था आहे. मग त्यानंतरही अजून एक पर्यायी मार्ग म्हणून बोंडार मार्ग निवडलेला आहे. त्या मार्गाला जर गेलात तर तो अगदी कच्चा रस्ता आहे आणि Nanded च्या गटारीचं पूर्ण पाणी त्या रस्त्यावरून वाहतं. मग पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी वाहायला लागतं तेव्हा तोही रस्ता बंद असतो. मग गावकऱ्यांनी नेमका कुठला मार्ग निवडायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि गावकऱ्यांचा एक प्रश्न असा की हा रस्ता कधी सुरू होईल, या रस्त्याचं काम कधी पूर्ण होईल,
खूप त्रास आहे जाण्या येण्याचा. बघा सायकली कशा आड्या पडून आल्या, काम काय चालू करणार झाली ती.
कधीपासून रस्ता बंद आहे,
अहो दोन तीन महिने झालं, वीस दिवस म्हणले आणि तीन महिने लावले बरोबर.
पुरी लगन सराय गेली हो बंद मध्ये.
पोरी गेली सोयरे झाली ते वापस आले, ज्याला माहीत नाही ते अशा आले माणूस इथून वापस आले.
हा, वापस चाललेत लोक सारे.
अ, कधी सुरुवात होईल असं काही विचारणा केले तुम्ही
ती केले तरी होती वीस वीस दिवसाला, होती वीस दिवसाला.
नाही नाही, काहीच खरं नाही आता.
असं म्हणताय ते?
<laughs> हो.
हा, तिथं त्या पाण्याचा बघा, जिथं तिथं करिअर तर बरं होते, म्हणजे का आता जरा खड्डा.
हा हा टनटन सांगणार झाली ना.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.